हॅलो, कोणी टच केली रे तिला? थांब, आता आलो. हे भाई, चावी दे रे बुलेटची.
अरे चालले तिकडे, 2 दिवस झाले पेट्रोल ना ते.
भाई, मला एक पोर जाम आवडते रे.
मग?
पण पहिले तिच्यावर लक्ष द्याव का करिअरवर लक्ष द्यावं?
पहिले थोबारावर लक्ष दे. भाई, तू बी सिंगल, मी बी सिंगल, याचा अर्थ समजला का?
अरे, दोघांची थोबारणा चांगली आपली.
भाई, काल अर्थ रे, का टेन्शन मध्ये?
अरे, बायको फास झाली जल्दी.
मग?
दोरी इथे विसरून गेली, आता कशी मरायला सांगती?
ती दरवर्षीप्रमाणे हे वर्षी बी संपलेला.
मी तिला
भाई, का रे टेन्शन मध्ये?
अरे भाई, मला असं कोणीच बोलू ना की तू माझं जग आहेस.
तू जिल्हा नाही तर तालुका असेल त्यांचा.